राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, उद्या 19 ऑगस्ट 2025 मंगळवार. उद्यापासून महाराष्ट्रातील काही भागांमधील पाऊस बंद होणार आहे, कमी होणार आहे. तर उद्या देखील राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागात मोठा पाऊस असेल. जाणून घेऊयात संपूर्ण महाराष्ट्राची अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मागील 2 दिवसांपासून आपण पाहिले आहात की बऱ्याचशा भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे. मात्र उद्यापासून हा पाऊस थांबलेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, पण त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याचा 19 ऑगस्टचा अंदाज. उद्याच्या दरम्यान मध्य महाराष्ट्रातील काही भागातील पाऊस आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात आपल्याला उद्या काही भागात सूर्यदर्शन झालेले पाहायला मिळेल. या परिसरातील पाऊस कमी होईल, मात्र ढगाळ वातावरण राहू शकते. मात्र विदर्भात संपूर्ण भागात आपल्याला मोठा पाऊस उद्या देखील पाहायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात उद्या देखील मोठी अतिवृष्टी होईल. मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी तसेच लातूर, धाराशिव आणि बीडच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. सोलापूरच्या आणि अहिल्यानगरच्या भागात आपल्याला उद्या ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मात्र मोठा पाऊस असणार नाही. यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणात सर्वत्र आपल्याला मोठी अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस 19-20 ऑगस्ट उद्या परवा झालेली पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त राहू शकतं. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही भागांमध्ये उद्या दुपारपर्यंत पाऊस आपल्याला बंद झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्या रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस खानदेश, उत्तर महाराष्ट्रातील भागात होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यात पुढील 2 ते 3 दिवस आता पाऊस राहणार आहे. त्यानंतर 22 तारखेनंतर राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.